ज्ञानेश्वर उर्फ माऊली यांच्यातफे एक लाख रुपये धनादेश देश आलेला भैरवनाथाच्या यात्रेनिमित्तानं उत्सवा निमित्तानं दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असे जे मुकाबले भारतात झालेले आहेत त्यांना एक मुकाबला मोठा सुरू झाला कंपन्या मिटूतो नका जे कुस्तीचे ते त्यांना माहिती आहे ती कुस्ती काय चीज आहे एक एक पटाला सदा घोसला रविराज जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे पाल्य मात्र ढोप घेतो पैसा गागीट राले रवि अशी नोंद आता कधी हटलेला पालनाला तुला लाऊ दिला नाही परंतु पारा अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवदत्तपती गोविंद पवारांचा पट्टा पंढरपूर तालुक्यात बावळगाव गाव आहे पंढरपूरच्या कडला पैवाराचं गाव आहे बावळगाव पंच फिरत राहा कुंतीचा आनंद घेऊ द्या ते लंगोट हिंद किर्ती होण्यापर्यंत त्यांच्या प्रवासातला वस्तान म्हणून त्यांची किमिया असे अशी पंढरपूर तालुक्यातील भोस्याचे भरत बसके पैलवान जेव्हा नव्हते चराचे तेव्हा होते पंढरपूर जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा या वागुरी होती त्यांच लक्ष आहे तिथला पहिलवान मोठा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चंद्रकांत तात्यांना तो हिरा सापडला आणि अभिदादा दादा अनग हिरा अनुभव केला त्यांनी बापाचं काम अतिशय जीवनभर अतिशय योग्य साकारणारा बाप चंद्रकांत तात्या खटके या तात्याचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे जन्म मृत्यू हा जीवनाचा प्रवास चाललेला आहे मनसांच्या जीवनामध्ये आज ते हॉस्पिटल मध्ये पंचायत संघर्ष सुरू वाघेश्वर केसरी किताब पृथ्वीराज पाटील आणि सुमित गोलिया चिरोना सारी भरली रविराज वाघांच्या मगरविटीतून निग्र सदा सजी सोपन आहे बैवान

ओके ओके शाहरुख विजय झाला का वाह मनोज माने आणि शाहरुखाची पूर्ती होती बरोबर का आणि त्यामध्ये शाहरुख खान हरम्याचा प्रस्तान गणेश धांगचा पट्टा विजय झालेला पैलवान प्रकाश बन तयारीला लागा पैलवान हर्षवर्धन सदगड तयारी लागा आखाड्यामध्ये गर्दी करू नका आखाड्यामध्ये जे पंच आहेत ना ते पंच सोडून हजार बारा जे बाकीच्या बघू द्या रामदास भाऊ दावाडे साहेब यांच्या तर्फे माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे एक्कावन्न हजार बैठक शरद पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी इंडियन रेल्वेचे पैवान ऑल इंडिया चॅम्पियन महाराष्ट्र चॅम्पियन शरद पवार पैवान आलेले आहेत अजून काकासाहेब पवारांचा पुतण्या त्यांचं स्वागत आहे तालमीचे वस्तात पुणे जिल्हा कुस्ती परिषदेचे सदस्य बोलते पालवांना कोलते आपलं स्वागत आहे रविगांच्या कुस्ती कडक पत्रकार छायाचित्रकार प्रिंट मीडिया इलेक्ट्रिकल मीडिया सर्वांच लक्ष आहे कारण आशिष शुद्धाची क्रेज काय आहे ही वाघोली गाव कुस्तीतलं दिग्गज गाव आहे शरद पवार पैलवा साठी लोकप्रिय आमदार पैलवान आमदार जंत काही धर्मराजासारखा आहे सर्वांनी आबा तर्फे शरद पवार पैवानला पाच हजार रुपये याला दान म्हणतात संदीप शिंदे पैवान तर्फे दोन हजार रुपये चला वागेश्वर केसरीची पैलवान उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सुमित कुरिया महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील एक लाख एक्कावन्न हजार रुपये कुस्ती सुरू होतीये हो हो वागेश्वर केसरीचे पैलवान ताबडतोब पाखाड्यामध्ये या अविनाश शिंदे शिव मोड मध्ये

Yeah!